नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की भोगी म्हणजे काय किंवा मग हा सण केव्हा येतो. तर यावर्षी पंधरा जानेवारी रोजी मकर संक्रांत आलेली असल्यामुळे यावर्षी चौदा जानेवारीला भोगी हा सण आलेला आहे. पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस हा मकर संक्रांतीचा सण आणि चौदा जानेवारी हा भोगीचा सण आपण साजरा करणार आहोत. तर नेमकं भोगी म्हणजे काय किंवा याचा शब्दशः अर्थ काय याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. भोगी म्हणजे उपभोग घेणे, परंतु हा भोग चांगल्या अर्थाने उपभोगणे. उत्सवाच्या क्षणाला मनावरचे मळब दूर करून प्रत्येक क्षण साजरा करणे यालाच उपभोग घेणे असे सुद्धा म्हटले जाते. कारण इंग्रजी वर्षाची सुरुवात या मकर संक्रांतीच्या सणाने होते. हा सण आयुष्याचा गोडवा वाढवणारा आहे. हा गोडवा वर्षभर टिकवायचा म्हणून हा आनंद पुरवून पुरवून उपभोग घेतला जातो. जणू काही अशी सूचनाच आपल्या संस्कृतीने आपल्याला दिलेली आहे, म्हणून भोगी या सणाचे खूप महत्त्व आहे. तसेच हिंदी भाषेत देवाला नैवेद्य अर्पण करणे याला भोग चढवणे असं सुद्धा म्हटलं जातं. त्यानुसार आपण कमवलेल्या कष्टाची मीठ भाकरी देवाला अर्पण करून देवाकडे प्रार्थना करणे. तर तिळाचे तेल कापसाची वात दिवा तेओ मध्यान्ह राहत या दोन ओळी जेवढा आशय सामावलेला आहे. तिळाचे तेल आणि कापसाची वात बाजारातून विकत आणलेली नाही, तर आपल्या शेतामध्ये कष्टातून तयार केलेली. लावलेला दिवा मध्यरात्रीपर्यंत तेवत राहो म्हणजे आपल्या घरची लक्ष्मी अनंत तेवत राहो अशी बळीराजा प्रार्थना करतो. आता भोगी साजरी का करावी? या दिवशी इंद्रदेवानी आठवण काढली जाते, कारण इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पिकं पिकावीत म्हणून प्रार्थना केली होती. त्यामुळे इंद्रदेवाची आठवण काढली जाते. ती पिकं वर्षानुवर्ष पुढेही अशीच पिकत राहावीत अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुती दिली जाते. हिवाळ्याच्या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहर आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लाभतो. मग या मोसमात शेतकरी भोगीची भाजी आणि तीळ मिश्रित बाजरीची भाकरी याचा आस्वाद घेऊन उबदार रूपी प्रेमाचा तो अनुभव घेतो. त्यामुळे पुन्हा वर्षभर शेतात काम करण्यास परत सज्ज होतो. मराठवाड्यात या भाजीला खेंगट म्हणतात, पण संपूर्ण भारतभर हा सण साजरा केला जातो आणि या सणापासून नंतर महाराष्ट्रात सगळ्या सणांना सुरुवात होते. हा इंग्रजी कॅलेंडरनुसार पहिलाच सण मानला जातो. या सणाला भारतभरात वेगवेगळी नावे आहेत.
तामिळनाडू हा सण पोंगल, आसाममध्ये भोगली बहु किंवा पंजाबमध्ये लोहरी, राजस्थानमध्ये उत्तरावण म्हणून साजरा केला जातो. या दिवशी जुन्या वाईट गोष्टीचा त्याग केला जातो आणि नवीन चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात, नवा बदल केला जातो. म्हणून जुनं वाईट ते सगळं संपवून नव्या आरोग्यपूर्ण वर्षाची सुरुवात या दिवशी केली जाते. याला भोगी सणाच्या विशिष्ट पदार्थ करण्याची सुद्धा परंपरा आहे. या सणाला सर्व प्रकारच्या भाज्या एकत्र करून केलेली भोगीची भाजी, यात प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, गाजर, वाटाणा, कांद्याची पात, शेंगदाणा, चाकवत, फ्लावर ह्या भाज्या सर्व एकत्र करून ही भाजी बनवली जाते आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी बनवली जाते. तसेच लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी आणि खमंग अशी डाळ खिचडी केली जाते. भोगीची भाजी अतिशय चवदार असते. त्याच्या फोडणीला तीळ टाकले जातात. भोगीची ही भाजी सर्वत्र केली जाते, मात्र ती करण्याच्या पद्धती प्रत्येक विभागानुसार वेगवेगळ्या आहेत. तर तुमच्या विभागामध्ये सुद्धा भोगीची भाजी जरूर केली असेल किंवा मग तुम्ही खाल्ली असेल तर अशा पद्धतीने भोगी हा सण अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा केला जातो. काही ठिकाणी या दिवशी सुगडी पूजन सुद्धा केले जाते. जसं आपण संक्रांतीला सुगड पूजन करतो, तर काही ठिकाणी भोगीच्या दिवशी सुद्धा भोगविडे दिले जातात आणि सुगड पूजा सुद्धा केली जाते. तर ही भोगीची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.